नमस्कार, आपल्या सर्वांचे Awadhut Research यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. आजचे पंचांग सोमवार 27 मे 2024 हा व्हिडिओ याच्या संदर्भात आहे. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच ज्यांचा आज लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमची जोडी सदैव शिवपार्वतीप्रमाणे राहो. Panchang म्हणजे काय, तर वार, तिथी, नक्षत्र, योग, करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत माहिती. शुभ ठरवण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी Panchang एक मार्गदर्शक म्हणून काम करते. वैयक्तिक आणि सामुदायिक हेतूसाठी व्यक्ती, ज्योतिष्य, पुजारी आणि धार्मिक संस्था यांचा मोठ्या प्रमाणात सल्ला घेतला जातो. दिनांक 27 मे 2024 दिन सोमवार, शकसंवत 1946, दिनांक 1981 पूर्ण. सूर्योदय सकाळी 6:01 तर सूर्यास्त संध्याकाळी 7:11. चंद्रोदय रात्री 10:59 तर चंद्रास्त सकाळी 9:08. मास वैशाख पक्ष शुक्ल, तिथी 4:53 चतुर्थी, त्यानंतर पंचमी तिथी चालू होते. नक्षत्र पूर्वाषाढा सकाळी 10:13, त्यानंतर उत्तराषाढा नक्षत्र सुरू होतं. योग शुभ सकाळी 6:37, त्यानंतर शुक्ल योग सकाळी 4:28 28 मे पर्यंत. करण बालव संध्याकाळी 4:53, त्यानंतर कौलव योग सुरू होतं, ते 28 मे सकाळी 4:10 आहे. त्यानंतर तैतिल करण सुरू होईल. चंद्र राशी धनु संध्याकाळी 4:05, त्यानंतर चंद्र राशी मकर आहे. सूर्यराशी वृषभ, सूर्य नक्षत्र रोहिणी. शुभ समय ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:34 ते सकाळी 5:17. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह 12:09 ते 1:02. विजय मुहूर्त हा दुपारी 2:47 ते दुपारी 3:40. गोधूली मुहूर्त रात्री 7:10 ते 7:31. या काळात घरात केर कचरा काढू नये, अन्यथा लक्ष्मी देवी नाराज होऊ शकते. अमृतकाल सकाळी 3:20 ते सकाळी 4:53 28 मे रोजी. अशुभ समय राहुकाल सकाळी 7:40 ते 9:18. या काळात कोणतेही शुभ कार्य करावयास हाती घेण्यास अडथळे येण्याची शक्यता. गुलिक काल दुपारी 2:15 ते 3:53. यमगंड सकाळी 10:57 ते 12:36. ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण, दिशा पूर्व. आजचा दिवस आहे सोमवार. सोमवार हा महादेवाचा दिवस असतो. मी महादेवावर मागील व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुम्ही जाऊन बघावे. या मग सोमवार दिवशी आपल्याला काय करायचे आहे, तर आपल्याला महादेवाच्या मंदिरात जायचे आहे. महादेवाच्या पिंडावर सांगितल्याप्रमाणे 1 ते 9 नंबरचे मी उपाय सांगितलेले आहे. 1 साठी अष्टगंध टिळक लावणे, 2 साठी दूध वाहणे, 3 साठी वाटलेले, 3 साठी हरभरा डाळ वाहणे, 4 साठी जल अर्पण करणे, 5 साठी बिल्वपत्र अर्पण करणे, 6 साठी दही अर्पण करणे, 7 साठी पुन्हा जल वाहणे, 8 साठी धूप आणि अगरबत्ती लावणे, 9 साठी मधु वाहणे. तर अशा प्रकारे शिवपिंडावर 1 ते 9 अंकाच्या संबंधित त्या त्या वस्तू अर्पण करणे आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला तिथे ओम नमः शिवायचा जप करणे हे महत्वाचे आहे. तुम्ही तिथे जाऊन त्या मंदिरात जाऊन ओम नमः शिवायचा जप करा. आणि ओम नमः शिवायचा जप ज्यांचा पर्सनल मंथ 2 आहे किंवा पर्सनल इयर 2 आहे किंवा ज्यांचा मुलांक अथवा भाग्यांक 2 असेल त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त असा हा उपाय आहे, ओम नमः शिवायचा जप करणे. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी कृपया यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. महादेवाच्या कृपाने आजचा सोमवार हा दिवस आपला सर्वांचा चांगला जावो. धन्यवाद.